मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके हे नाव महाराष्ट्राला चांगलं परिचित आहे. पण जेव्हा याच लोकप्रिय आमदारांनी माझ्या खुनाचा प्रयत्न सुरू आहे असं विधान विधानसभेत केलं होतं तेव्हा सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. लोणावळा, तळेगाव MIDC, Pune Mumbai highway अशा अनेक गोष्टींमुळे या भागात जमिनीचे भाव कोटीत आहेत. हे सर्वात पोषक वातावरण असतं गुन्हेगारी वाढण्यासाठी. तिथे आता आमदारालाच संपवण्याचा कट रचला गेला. त्याच्यासाठी SIT स्थापन करण्याची मागणी केली होती. हे विशेष तपास पथक स्थापनही करण्यात आले. काही जणांना अटकही झालेली आहे. आता याच्या मागे कोण आहे? मावळात सुरू असलेल्या या जीवघेण्या संघर्षाची इनसाइड स्टोरी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनेल maharashtra katta. Maval संतांची भूमी. तुकारामांनी याच भागातून विठ्ठल महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचवला. स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत जो सर्वात आधी उभा राहिला तो मावळा. त्याला मावळा म्हटलं गेलं कारण तो याच मावळातून, याच डोंगर दऱ्यातून आला. त्याच मावळात आज जमिनींचे भाव गगनाला भिडलेले असताना त्या समृद्धीसोबतच येते ती जीवघेणा संघर्ष तयार करणारी गुन्हेगारी प्रवृत्ती. मनसेचे तालुकाध्यक्ष राहिलेल्या बंटी उर्फ मंगेश वाळंज यांचा निवडणुकीच्या दिवशीच मतदान केंद्राबाहेरच गोळ्या घालून खून केला होता. तेव्हाही मावळाने सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आपल्याकडे खेचलं होतं. अशात आता सुनील अण्णा शेळके यांच्या जीवाला धोका आहे असं म्हटल्यावर मावळात नेमकं चाललंय काय हा प्रश्न अनेकांना पडला आहे. सुनील अण्णा शेळके यांचे बंधू सचिन शेळके हे भाजपचे निष्ठावंत होते. नगरसेवक असलेल्या सचिन शेळकेंचा भर रस्त्यात खून झाला होता. गोळ्या घालून कोयत्याने वार करून भर रस्त्यात झालेला खून हा काही राजकीय वैमनस्यातून झालेला 2016 सालीचा एकटा दुकटा खून नव्हता. अशी अनेक प्रकरणं मावळाचा रक्तरंजित इतिहास सांगतात. 6 जुलै 2023 ला बातमी आली की तळेगावच्या किशोर आवरेंच्या खुनाचा बदला घेण्यासाठी दोघांना 2 पिस्तुलं आणि काडतुसांसहित पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली होती. आता ही किशोर आवरे सुद्धा मावळच्या राजकारणाचे अविभाज्य घटक, एक मोठं नाव. त्यांच्या खुनानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये सुनील अण्णा शेळके आणि त्यांचे बंधू सुधाकर शेळके यांच्या नावाने गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि त्या खुनाचा बदला घेण्यासाठीच दोघांनी आमदार सुनील शेळकेंचे भाऊ सुधाकर शेळकेंच्या खुनाचा कट रचलेला, जो पोलिसांनी हाणून पाडला. दरम्यान काही महिन्यांपूर्वीच स्वतः आमदार सुनील शेळके यांनी सांगितलं की त्यांना जीवे मारण्याचा कट पोलिसांनी उधळून लावला आहे. याच्या मागे मोठी गँग काम करत असल्याचं त्यांचं मत होतं. सोबतच पोलिसांनाही याच्यातले अनेक धागेदोरे हाती लागले होते.
त्यामुळे विशेष तपास पथकाची मागणी त्यांनी केली. आता पिंपरी चिंचवड झोन 2चे पोलीस आयुक्त विशाल गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली आहे. ती काम करत आहे आणि अनेक आरोपींना या प्रकरणी अटक करून त्यांची चौकशी सुरू आहे. मावळ म्हटल्यावर फक्त राजकीय डावपेच येत नाहीत, तर इथल्या राजकारणाला रक्तरंजित इतिहास आहे. सुनील अण्णा शेळके आणि बाळा भेगडेंचा राजकीय संघर्ष याची सुद्धा चर्चा इथे जोरात होते. सुनील अण्णा शेळकेंच्या भावाचा खून झाला तेव्हा बाळा भेगडे हेच आमदार होते. 2024च्या विधानसभेला महायुतीमुळे बाळा भेगडे सुनील अण्णा शेळकेंचं काम करतील अशा चर्चा होत्या. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी यांचा समेट घडवून आणण्याचा प्रयत्नही केला होता. आमदार सुनील शेळके सांगतात की बाळा भेगडेंनी त्यांना निरोप पाठवला होता की भाजप प्रवेश करा, तुमच्यासाठी आम्ही प्रयत्न करू, पण त्यांनी याला नकार दिला आणि लोकांमध्ये चुकीचा संदेश जाईल म्हणून ही ऑफर स्वीकारली नव्हती. त्यामुळे विधानसभेला सुनील अण्णा शेळकेंना तिकीट भेटलं तरी त्यांचे सर्व विरोधक एकत्र आल्यामुळे त्यांचा राजकीय गेम वाजणार अशी चर्चा जोरात होती. पण 1 लाखापेक्षा जास्तीच्या मताधिक्याने सुनील अण्णा शेळके निवडून आले होते. पण सध्या तरी दोघांनीही महायुतीमुळे संयमाची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत भाजप राष्ट्रवादी सोबत लढण्यासाठी सुनील अण्णा शेळके आग्रही असल्याचं सांगितलं जात आहे. पण तरीही या सगळ्यात त्यांच्या खुनाचा कट आखल्याच्या बातमीने आणि त्यातून अनेकांना झालेल्या अटकेमुळे मावळच्या राजकारणातून त्यांच्या रक्तरंजित संघर्षाच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडींच्या अपडेटसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.